आणि या संसदेच्या अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री यांनी काल भाषण करताना सभागृहात बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही भूमिका व्यक्त केली.
तुम्ही बाबासाहेबांच्या आदराचा गैरवापर करताय.
एक पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे एक माहिती मला घ्यायची आहे. संसदेचं पण अधिवेशन चालू आहे आणि या संसदेच्या अधिवेशनामध्ये देशाचे गृहमंत्री यांनी काल भाषण करताना सभागृहात बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी काही भूमिका व्यक्त केली. सभापती महोदय,
नाही नाही, आता नियमाने बोला, नियमाने सांगा तुम्ही.
सभापती महोदय, संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी
एका सभागृहात दुसऱ्या सभागृहात घेताच येत नाही. मी देणार नाही परवानगी. मी परवानगी नाकारते तुम्हाला. साहेबांबद्दल आम्हाला आदर आहे. तुम्ही बाबासाहेबांच्या आदराचा गैरवापर करताय. याचं कारण असं आहे, आम्हालाही आदर आहे. आम्ही जेलमध्ये गेलेलो आहे नामांतरावर, तुम्ही सुद्धा कोणी गेलं नव्हतं, पण आम्ही गेलेलो आहे. आणि तुम्ही कारण नसताना राजकारण करताय बाबासाहेबांच्या नावाचं. काय चाललंय काय? असं नाही करायचं. लोकांच्या भावनांचा भावनांच्या वरती तेल ओतू नका. आणि ह्याला राजकारण म्हणत नाही. सकाळी आल्यापासून तुम्ही जे नियम माहिती आहे ते ता-, तालिका सभापतींना विचारता की नियम काय सांगा, नियम काय सांगा. काम करायचं नाही, पराभवाचं तुम्हाला शल्य लपवायचं असेल तर तुम्ही बाहेर जाऊन आंदोलन करा. हे काय चालवलंय? नाही. चला, ऍडव्होकेट निरंजन डावखरे पुढचा विशेष उल्लेख. त्याच्यानंतर शशिकांत शिंदे. मी सगळे पटलावर ठेवणार विशेष उल्लेख, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गैरवापर करणं हे मान्य नाहीये. आणि आता मी नेम करते त्याच्यामध्ये. शशी श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, श्री किशोर दराडे. मी आज बंदही करणार नाहीये, कारण बाबासाहेबांसाठी बंद केला असं चुकीचा मेसेज तुम्हाला बाहेर द्यायचा आहे. नाही. जयंत आसगावकर, जयंत आसगावकर, अशोक उर्फ भाई जगताप, श्री प्रसाद लाड, एकनाथराव खडसे, डॉक्टर श्रीमती मनीषा कायंदे, श्री सतेज उर्फ बंटी पाटील, श्री अमोल मिटकरी, श्री मिलिंद नार्वेकर. बिलं द्या मला, बिलांच्या कॉपीज द्या. चल, बिलं घेते मी. चल मिलिंद, मी बाब तुम्ही खोटं बोलताय. बाबासाहेबांचा अवमानाचा प्रश्न करून तुम्ही राजकारण करतात म्हणून मी परवानगी देत नाही. मी कधी परवानगी देणार नाही या गोष्टीला. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना मतदानाचा अधिकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे हिंदू कोड बिल मिळालं. त्याचप्रमाणे ते हिंदू कोड प्रमाणे समान नागरिक कायद्याचा उल्लेख सातत्याने मोदी साहेब आणि amit shah करतायत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे अनेक कुप्रथा केल्या, याच्यामुळे त्यांच्यामुळे आम्ही इथे सभागृहात आहोत. आमचं सुद्धा आयुष्य आम्ही बाबासाहेब आणि महात्मा फुले यांच्यासाठी समर्पित केलेलं आहे. अशा वेळेला तुम्ही चुकीच्या नियमानुसार चुकीच्या नियमानुसार सभागृहाची आणि जनतेची दिशाभूल करताय, दिशाभूल करताय, दिशाभूल करताय, दिशाभूल करताय, म्हणून नाही देणार परवानगी. त्याच्यामुळे एका सभागृहाचा करता येते उल्लेख तुम्हाला माहिती आहे.
अमोल मिटकरी, श्री मिलिंद नार्वेकर, श्री सुनील शिंदे, श्री सदाशिव खोत, श्री सतीश चव्हाण, श्री अंबादास दानवे, ॲडव्होकेट अनिल परब, श्री सचिन अहिर, श्री सत्यजित तांबे आणि अमित गोरखे या सगळ्यांचे विशेष उल्लेख आता पटलावर ठेवण्यात येतील. त्याच्यात बोलायचा प्रश्न नाहीये.
महोदय, सभापती महोदय, सभापती महोदय, आम्ही विशेष.
परवानगी दिलेली नाहीये तर नाही देणार. परवानगी देणार नाही, कारण मला सभागृहात तुम्ही सांगितलं नाही. मी गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये तुम्हाला दहा वेळा विचारलं तुम्हाला काय विषय मांडायचा आहे, तरी तुम्ही विषय मांडू मांडला नाही. असं तुम्ही असत्य वर्तन केलेलं आहे. मला विषय सांगितला असता तर मी एखाद्याच परवानगी सुद्धा दिली असती. दानवे साहेब, तुम्ही अर्धा तास होता सब तिथे गटनेत्यांच्या मीटिंगमध्ये, त्यावेळेला तुम्ही का सुचवलं नाही की ह्याच्याबद्दल आम्हाला बोलायचंय म्हणून? तुमचा तो अधिकार आहे, ध्येय आहे, ठीक आहे, पण ते चुकीचं आहे. चला.